नमस्कार, मी श्वेता पाटील Shweta's Kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी एक नवीन recipe घेऊन आलेली आहे. रोज रोजचा तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल आणि सँडविच बनवून ते खायची इच्छा असेल पण चटण्या आणि तो सगळा पसारा करायचा नसेल तर त्यांच्यासाठी एकदम सोपा आणि रेस्टॉरंट स्टाईल सँडविचची recipe घेऊन आलेली आहे. एकदम झटपट बनतं हे सँडविच, कोणत्याच प्रकारच्या चटण्या किंवा सॉस वापरणार नाही आहोत. शिवाय हे सँडविच बनवण्यासाठी आपल्याला टोस्टरचीही गरज भासणार नाहीये. चला मग पटकन हे सँडविच बनवायला सुरुवात करूयात. इथे आपण सर्व भाज्या खूप कमी प्रमाणात वापरलेल्या आहेत, म्हणजेच 2-2 चमचे आपण सर्व भाज्या घेणार आहोत. त्यामध्ये सिमला मिर्च आहे, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आहे बारीक चिरलेला, मक्याचे दाणे. मक्याचे दाणे कम्प्लिटली ऑप्शनल आहेत. यामध्ये आपण पनीरचे बारीक केलेले काप घेतलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण 3 चमचे मेयोनीज घालून घेणार आहोत. इथे मी व्हाईट मेयोनीजचा वापर केलेला आहे आणि यामध्ये आपण 1 चमचा तंदुरी मेयोनीज घालून घेणार आहोत. तसेच यामध्ये आपण 1 चीजचा क्यूब किसून घेणार आहोत. इथे चीज तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही एकच्या ऐवजी 2 चीज वापरले तरीही चालेल, पण त्यात जास्त कॅलरीज तयार होतात, त्यामुळे मी इथे एकच क्यूब वापरलेला आहे. वरनं अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि अर्धा चमचा ओरेगानो घालून घेतलेला आहे. ओरेगानो म्हणजेच पिझ्झा सीझनिंगचा वापर केलेला आहे अर्धा चमचा. आता हे सर्व मिश्रण आपण जे काही हे बॅटर बनवलेलं आहे ते सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण या सँडविचमध्ये मेयोनीजचाच वापर केलेला आहे, कोणत्या प्रकारची चटणी किंवा टोमॅटो सॉस घालणार नाही आहोत. आणि तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. तुम्ही बॅटरचं टेक्स्चर पाहू शकता, खूपच मस्त चीझी असं हे बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण इथे ब्रेडची एक स्लाइस घेणार आहोत, त्यावरती थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बटर पूर्ण स्लाइसला स्प्रेड करून घ्यायचं आहे. बटर स्प्रेड करून झालं की यावरती आपण जे बॅटर बनवून ठेवलेलं आहे सँडविचचं बॅटर ते घालून घ्यायचं आहे. इथे 2-1 चमचे मावेल इतकं ब्रेडच्या स्लाइसवरती बॅटर घालून घ्यायचं आहे आणि स्पॅच्युल्याच्या मदतीनेच मी त्याला स्प्रेड करून घेते आहे. आता यावरती आपण दुसरी एक स्लाइस ठेवून घेणार आहोत. आता या स्लाइसला मी बटर लावलेला नाहीये, आपण फक्त एकाच स्लाइसला बटर लावलेला आहे. आता ही स्लाइस ठेवून झाली की तव्याला थोडंसं बटर लावून घेणार आहोत आणि बटर लावून झालं की त्यावरती आपण हा सँडविच शेकून घेणार आहोत.
आता सँडविच दोन्ही बाजूनी चांगला टोस्ट व्हावा यासाठी मी त्याच्यावरती एक वजन म्हणून झाकण ठेवते आहे. तुम्ही इथे ताटाचा वापरही करू शकता. आपण जे झाकण ठेवतो ते झाकण थोडंसं जड असावं, जेणेकरून आपला सँडविच आतून व्यवस्थित टोस्ट होईल. आता ही संपूर्ण प्रोसेस आपण मंद आचेवर करणार आहोत. आता एका साईडनं सँडविच चांगला टोस्ट झालेला असेल. आता आपण दुसरी बाजू शेकून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी थोडंसं बटर वरच्या बाजूला लावून घेतलेलं आहे आणि आपण एकदम अलगद असं सँडविच दुसऱ्या बाजूनी शेकून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता आपली खालची बाजू मस्त अशी टोस्ट झालेली आहे, खूप छान रंग आलेला आहे. आता पुन्हा एकदा झाकण देऊन त्याची दुसरी बाजूही अशाच पद्धतीने शेकवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजू एकदम मस्त अशा शेकून घेतलेल्या आहेत आणि इथे आपला परफेक्ट असा सँडविच टोस्ट करून झालेला आहे. आता आपण ह्याला मधून कट करून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त चीझी असा हा सँडविच रेडी होतो. यामध्ये सर्व प्रकारच्या व्हेजिटेबल्स सुद्धा येतात आणि खूप झटपट तयार होतो, मेहनतही कमी लागते.
कशी वाटली आजची सँडविचची recipe नक्की कमेंट करून सांगा. शिवाय आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशाच नवनवीन recipes तुम्हाला पाहायला भेटतील. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत धन्यवाद.